नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परांडा येथे डीबीए समूहाच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्धांची जयंती उत्साहात साजरी. परांडा येथे डीबीए समूहाच्या वतीने कुर्डुवाडी रोड कार्यालयामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचे पूजन डीबीए समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, पोलीस पाटील दिलीप परिहार, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, अमर गायकवाड, संजय सरवदे, दत्तात्रय पाटील लोहारा आदींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भगवान बुद्धांच्या त्रिसरण फलकांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास धम्मसंदेश परिहार, सम्यक धेंडे, प्रणव साळवे, सूर्योदय सरवदे, संजय उदागे आदींसह नागरिक, व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार दयानंद बनसोडे यांनी मानले. रयत संवादसाठी फारुख शेख, परांडा, धाराशिव.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मी प्रथम अभिवादन करतो. आज आपण डी बी समूह कार्यालयामध्ये छोट्याखानी भगवान बुद्ध यांची जयंती साजरा करत आहे. दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती साजरी करत आहे. या अनुषंगाने आपण सर्वजण या ठिकाणी आमचे बौद्धाचार्य पोलीस पाटील परिहार साहेब, तसेच आमचे मित्र ॲडव्होकेट दयानंद धेंडे साहेब, तसेच आमचे मित्र संजय सरोदे साहेब, लाहोरून आलेले शिंदे साहेब व तसेच डोमगावचे सतत चळवळीत काम करणारे आमचे आदरणीय अमर गायकवाड, तसंच सर्व नवीन या जयंतीला उपस्थित असलेले तरुण तडफदार प्रणव, तसेच सूर्योदय आणि दुसरे प्रणव सम्यक हे तिघजण बी आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचा आपण मनपूर्वक आभार मानलं पाहिजे. कारण का त्यांचं नवीन रक्त आहे, सळसळतं रक्त आहे आणि गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे शांतते मार्गाने जाणं जरुरी आहे. जर शांततेच्या मार्गाने गेलं तर आपली प्रगती आहे, आपली उन्नती आहे. गौतम बुद्धाचे तत्व या जगाला शांतीचा मार्ग नेणारे, करुणाचा मार्ग नेणारे, दयाचा मार्ग नेणारे, क्षमाचा मार्ग नेणारे, अनेक प्रकारचे करुणा असा विचार सांगणारे असे जगाला गौतम बुद्ध खरोखरच एक महान असा दोन हजार पाचशे अडुसष्ट साली असा हा महायुग पुरुष झाला. त्या महायुग पुरुषाचे आता सध्याला चालू काळात, वर्तमान काळात आपल्याला त्यांचे विचार घेऊन चालले पाहिजे. जगाला युद्ध नको बौद्ध हवं असं म्हण असं आजच्या काळात आपल्याला वर्तमान काळात म्हणावं लागेल आणि वर्तमान काळात जगलं पाहिजे हा हे भाव त्यांनी सांगितलेला आहे गौतम बुद्धाने. खरंच त्यांनी असं सांगितलेलं आहे की जगात सुख आणि दुःख हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत आणि आपण मध्यम मार्गाने चाललं पाहिजे. जगात आपण कोणतंही कर्मकांड करत असताना कर्म करत असताना आपण चांगल्या विचाराने, चांगल्या बुद्धिमत्ताने आणि चांगल्या ध्येयाने काम केलं पाहिजे. प्रत्येक कुटुंबात किंवा व्यवहारात किंवा प्रत्येक गोष्टी.